Hello, hi everyone. तर आज पुन्हा आले मार्केटला. दिवाळी म्हटलं की गिफ्ट्स हे आलेच आणि आपल्यासोबत वर्षभर जी मंडळी सर्वजण काम करतात प्रेमाने, त्यांच्यासाठी आपल्याला भेटवस्तू देण्याची ही एक संधी असते. तर त्यासाठी खूप सुंदर सुंदर प्रकारची मिठाई आणि गिफ्टिंगचे जे आयटम्स असतात त्याचे सुंदर आकर्षक प्रकार आपल्याला नेहमीच हवे हवेसे वाटतात. तर त्यामध्ये इथे आपल्याला मिठाईचे अनेक प्रकार बघायला मिळतील आणि त्याचबरोबर आपण आपल्याकडे जसे चिक्कीचे प्रकार असतात तसेच काहीसे प्रकार इथे आपल्याला दिसत आहेत. त्याप्रमाणे ही या ज्या वड्या आहेत त्या बघून तुम्हाला काय आठवलं? पूर्वी आंब्याच्या अशा जिलेटिन घातलेल्या वड्या आपल्या इथे सुद्धा उपलब्ध असायच्या. खजुराचे अनेक ड्रायफ्रूट्स बरोबरचे वेगवेगळे कॉम्बिनेशन्स इथे आपल्याला बघायला मिळतात. त्याप्रमाणे पिस्त्याचे पिस्त्याचे लाडू किंवा खसखसी खसखशीचे पण लाडू आपल्याला इकडे दिसतात आणि त्याचबरोबर कोरडा खाऊ आणि त्या त्याचे सुद्धा अनेक सुंदर सुंदर प्रकार मिडल ईस्टच्या पद्धतीने बनवलेले म्हणजे मिठायांचे प्रकार असतील किंवा ड्रायफ्रूटचे प्रकार असतील ते आपल्याला छान छान इथे बघायला मिळतात. त्याचप्रमाणे सुकवलेला फणस, अननस, त्याप्रमाणे अनेक प्रकारच्या सुकवलेल्या बेरीज आणि आल्याच्या वड्यांपासनं विविध प्रकार आपल्याला इथे बघायला मिळतात. हे आपले चक्क, हे आपले साखर फुटाणे आहेत आणि ह्या मिडल ईस्टच्या मिठाईच्या सगळ्या हे बघा, हे सुंदर सुंदर प्रकार इथे तुम्हाला दिसतील. तुर्किश डिलाईट म्हणा, पिस्टॅशिओ किंवा सिसमी सीड्सचे बिस्किटांचे प्रकार आणि खूप सारे पॅटिसरीज, खूप सुंदर सुंदर व्हरायटी इथे दिसेल. आणि त्याच सेक्शनमध्ये मला हे बघा ही गंमत दिसली. हे आपले साखर फुटाणे आहेत चक्क आणि इथे हे पाच डॉलरला हा एवढासा डबा विकला जातोय. तर मला खूप गंमत वाटली, साखर फुटाणे तेही एवढे महाग. आणि तुम्हाला ही गंमत कशी वाटली नक्की कळवा आणि हे पाहून तुम्हाला काय वाटलं तेही कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. So thank you for watching.